राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. सोळा मे रोजी ही घटना घडली होती. हुंड्यासाठी सासरच्या मंडळीकडून वारंवार होणारा शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून वैष्णवीने टोकाचे पाऊल उचलत जीवन संपवलं होतं. या प्रकरणी वैष्णवीच्या सासरच्या लोकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना अटक करण्यात आली आहे, तर दोघे फरार आहेत. वैष्णवीने आत्महत्या केली त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं, याबाबतची धक्कादायक माहिती तिच्या काकांनी दिली आहे. वैष्णवीने शशांकसोबत लव्ह मॅरेज केलं होतं. वैष्णवीच्या लग्नाला तिच्या आई-वडिलांनी विरोध केला होता. तरी देखील शशांकच्या कुटुंबीयांकडून होणारी जबरदस्ती आणि वैष्णवीने देखील शशांकसोबतच लग्न करेल असा हट्ट केला होता. वैश शेवटी वैष्णवीच्या वडिलांनी तिचे लग्न शशांकसोबत लावून दिले होते. लग्नाच्या काही महिन्यातच तिचे सासरची लोकं हुंड्यासाठी तिचा छळ करू लागले. तिला सतत मारहाण केली जात होती. माहेरून पैसे आणण्यासाठी तिचा छळ केला जात होता. या त्रासाला कंटाळून वैष्णवीने आत्महत्या केली. वैष्णवीच्या काकांनी तिच्यासोबत सोळा मे रोजी नेमकं काय घडलं याची धक्कादायक माहिती सांगितली. ते म्हणाले की, सोळा तारखेला सकाळी तिला टॉर्चर करून मारहाण करण्यात आली. त्यानंतर तिघीजणी घरातून बाहेर गेल्या. दुपारी बारा वाजताच्या सुमारास तिला पुन्हा मारहाण केली. अमानुषपणे तिला त्यांनी मारलं. त्यानंतर वैष्णवीने टोकाचे पाऊल उचलले. तसेच अजितदादांचं त्यांना पाठबळ असावे म्हणून ती केस ओपन होत नाही. वेळ आली तर आम्ही अजितदादांशी बोलू, पण आमची तिथपर्यंत पोच नाही. आरोपींना पकडण्यासाठी दादांनी मदत करावी. कोर्ट जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य असेल, असं देखील वैष्णवीचे काका म्हणाले. दरम्यान वैष्णवी हगवणेने सोळा मे रोजी आत्महत्या केली होती. पण तिने आत्महत्या केली नसून तिची सासरच्या मंडळींनी हत्या केल्याचा आरोप कुटुंबीयांनी केला आहे. तिचा पती, सासू-सासरे, दीर आणि नणंद छळ करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. वैष्णवीने शशांकसोबत लव्ह मॅरेज केले होते. त्यांचे दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी थाटामाटात लग्न केले होते. पण लग्नाच्या सहा महिन्यातच सासरच्या मंडळींनी तिचा छळ करण्यास सुरुवात केली होती. हुंड्यासाठी तिला सतत मानसिक आणि शारीरिक त्रास देत होते. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.